आपल्यासोबत आहे नितीन देशमुखच्या धर्मपत्नी. आज अखेरचा दिवस आहे प्रचारांचा, तर आपला विजयचा मार्ग कसा असेल?
खूप छान आहे आमचा विजयचा मार्ग आणि आमचा विजय निश्चितच आहे न होणारच, कारण आमच्या मतदारसंघातली जे जनता आहे हे सर्व नितीन देशमुखच्या कामं आणि जे विकास कामं केलेली आहे, जी मेहनत केलेली आहे त्याच्यावर मतदान करणार आहेत. आणि त्यांचा जो प्रत्येक गावामध्ये जे मी फिरली त्यांचं अक्षवानामधून हार घालून फुलांमधून जे स्वागत होत आहे ते घरोघरी प्रत्येक घरी आणि प्रत्येक गावामध्ये माझं स्वागत होत आहे. याच्यावरूनच समजते की नितीन देशमुखवर प्रेम करणारे लोक किती आहेत.
आपण या मतदारसंघामध्ये जनतेला काय आवाहन करणार?
या मतदारसंघामध्ये जनतेला एकच आवाहन करणार की जो व्यक्ती तुमच्यासाठी एका हाकेवर तुमच्या सुखादुःखात धावून येणार त्यांनाच मतदान करा आणि मेहनत करतात आणि मेहनतीवर तुम्हाला मतदान मागत आहे तेच मी जनतेला आवाहन करते. आणि त्यांचा विश्वास, आमचा विश्वास जनतेवर आहे आणि जनतेचा विश्वास आमच्यावर आहे.
आपल्यासोबत शेकापूरच्या सरपंच आहे, विद्यार्थी आपण जाणून घेऊ.
आम्ही शेकापुरीची सरपंच आहो मी आणि आम्ही बापूचा प्रचार करत फिरत आहोत आणि बापूची खूप चांगली प्रक्रिया आहे आणि कामकाजाची पण खूप चांगली प्रक्रिया आहे. आणि आम्हाला असं पूर्ण बंजारा समाजातूनच नाही तर अशा सगळे जात धर्म न पाळता बापू नितीन बापू देशमुख हा गावागावात गावागावात तांडा तांडात फिरताना आणि शेतकरीच्या समस्या जाणून घेतात आणि याच्यासाठी आम्ही बापूला प्रचंड बहुमतांनी विजय करणार, विजय करणार.
बाळापूर पातूरमध्ये असं सांगण्यात येत आहे की मुस्लिम समाज हा बापूसोबत राहणार तर विजय अटळ आहे. तुम्हाला वाटते मुस्लिम समाज तुमच्यासोबत राहील?
निश्चितच, कारण बाळापूरमध्ये मी फिरली तर मुस्लिम समाजांच्या बाया पण माझ्यासोबत होत्या आणि त्यांनी पण माझं स्वागत केलं. ते पण माझ्या डोक्यावर हात ठेवून दोन दोन हातांनी त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला. ही नितीन देशमुख यांची विश्वासाची जी कल आहे, जो दिसला तो याच्यामध्ये मला कळाला.
आपल्यासोबत नितीन देशमुखच्या मोठ्या बहिणी आहेत, म्हणजे त्या कारंजा मानोरा आणि विशेष म्हणजे त्यांचं गाव आहे पोहरादेवीजवळ. विशेष म्हणजे आज जवळपास त्यांनी आज 15 दिवसापासून भावासाठी ते वनवन फिरत आहे.
हॅलो, हां, नितीन देशमुख हे एक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्यांच्या पाठीशी राहून आपण भरपूर सहकार्य करावं आणि विशेष म्हणजे गोरगरिबांचा वाली आहे आणि गरिबांच्या सुखादुखात धावून येणार आहे. त्यांनी भरपूर कामं केली आहे.
वाजता हा प्रचाराचा हे सभा ठरणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वतः त्यांची बहीण, त्यांची धर्मपत्नी आणि विशेष म्हणजे सर्व महिला बापूंला प्रचारासाठी आज मदत करत आहे. जय हिंद.